चिखलदरा तालुक्यातील चुरणीढाणा ते पलशा गावांना जोडणाऱ्या मार्गाची निर्मिती मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत होत असताना मुरुमाऐवजी चक्क लाल माती टाकल्या जात असून संबंधित विभाग दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप दुर्गम भागातील आदिवासी गावातील ग्रामस्थ करीत आहेत. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत चुरणीढाणा ते पलशा या गावादरम्यान दोन पूर्णांक ब्याऐंशी किमी सडक निर्माण करण्याची मंजुरी माजी आमदार प्रभुदास भिलावेकर यांच्या कार्यकाळात मिळाली. सदर सडक बांधण्याचे कंत्राट मध्य प्रदेशातील राजेंद्र सिंह किल्लेदार कन्स्ट्रक्शन भैसदेही या कंत्राटदाराने घेतले असता प्रत्यक्ष दगडी मुरुमाऐवजी मार्गाच्या बाजूची लाल माती पहिल्या थरात टाकत असल्याचे प्रत्यक्ष पाहणीत दिसून येते. पंतप्रधान ग्राम सडक योजनेच्या अभियंत्यांना याबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरे देत असून कंत्राटदार स्वच्छ व योग्य काम करत असल्याचे प्रशस्तीपत्र देत आहेत. यावरून नेमके अभय कुणाचे व पाणी कुठं मुरतंय हे सांगण्याची गरज उरत नाही. यापूर्वीही मेळघाटातील सलोना ते लोणाझरी रस्त्यावर मार्गाच्या सुरक्षा भिंतीला भगदाड पडल्याचे वृत्त प्रकाशित झाले, तर काही रस्त्यावरील पुलाचे रपटे जून महिन्यातील पहिल्याच पावसात वाहून गेले. सगळीकडे सार्वजनिक बांधकाम विभागाची पोलखोलीची बोंब होत असूनही सदरहू विभाग गेंड्याची कातडी पांघरून कुंभकर्णी झोपेतून केव्हा जागे होणार असा सवाल ग्रामस्थ विचारत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, चिखलदरा.